मित्रांनो, आज मी अशा ठिकाणी जातोय ज्या ठिकाणाला धबधब्याचं गाव म्हणून ओळखलं जातं. पुण्यापासून अगदी 40 किलोमीटर अंतरावर असलेलं हे ठिकाण आहे.
520.
मला ऑलरेडी खूप भूक लागलेली आहे, त्यासाठी पेट्रोल टाकल्यानंतर मी सर्वात आधी जेवणासाठी थांबेल, जेवण करेल. जेवण केल्यानंतर आपला पुढचा ब्लॉग कंटिन्यू होईल.
मी इकडे विलेजवरती जेवण करून निघलोय पुढे. इकडे मी फर्स्ट टाइम थांबलो होतो विलेजवरती. जेवण क्वालिटी पण मला एकदम व्यवस्थित वाटते. तुम्हाला पण कधी खंडीला जायचं असेल किंवा लोणावळा खंडाळाला जायचं असेल आणि मध्ये कुठे जेवणाचा स्टॉप घ्यायचा असेल तर तुम्ही इकडे विलेजवरती थांबू शकता. आपला सोमाटणे फाटाचा जो टोल आहे, टोलपासून मला वाटते समोर 4 ते 5 किलोमीटर आल्यानंतर आपल्याला हे जे विलेज रेस्टॉरंट आहे ते पाहायला मिळतं. वातावरण अजिबात क्लिअर नाही आहे, खूप पाऊस चालू आहे, आता पण पाऊस चालू आहे. पावसातच मी इकडे ब्लॉगिंग करतोय. इथून आपला जो वॉटरफॉलचा मी मॅप लावलेला आहे 36 किलोमीटर रिमेनिंग आहे. तळेगाव क्रॉस करून पण समोर आलोय आणि इकडे आता 400 मीटरवरून राईट टर्न दाखवत आहे.
हा, इथून समोर 400 मीटरवर जांभूळगाव आहे. तर या जांभूळगावमधून आपल्याला जायचं, बरोबर आहे. इकडे टर्नवरती तुम्हाला ओल्ड पुणे मुंबई हायवेवरती किगा आईस्क्रीम दिसते, तो समोर दिसत असेल. आणि पुणेरी वडा आहे, याच्या शेजारून एक छोटासा रस्ता जातो इकडे आतमध्ये. या रोडनी आपल्याला मध्ये जायचं आहे. मी मागे आत्ता यूट्यूबवरती बघितलं होतं की हा रस्ता काही व्यवस्थित नाही आहे, असं रस्त्याचं काहीतरी काम चालू आहे वाटतं. जर रस्ता खराब असेल तर जाण्यासाठी पण वेळ लागेल. आणि मला वाटतं की गुगल मॅपवरती यामुळेच डिस्टन्स तर फक्त 35 किलोमीटर आणि टाईम 1.5 तास दाखवत होतं. कदाचित यामुळेच असेल की रस्ता खराब आहे आणि जाण्यासाठी खूप वेळ लागणार आहे. या साईडला पण मी फर्स्ट टाईमच आलो, त्यासाठी मला पण काही अंदाज नाही आहे की नेमका पुढे रस्ता व्यवस्थित आहे या ट्रॅफिक जाम आहे. बापरे, इथेच ट्रॅफिक दिसते खूप. जांभूळगाव क्रॉस करून पुढे आल्यानंतर आपल्याला हे जे काही सीन आहे हा सीन पाहायला मिळतोय. वा, ही जी कोणती नदी आहे एकदम फुल भरून वाहते. खालचा जो इकडे जुना फ्लायओव्हर ब्रिज आहे, सॉरी, त्या ब्रिजला पण चिटकून पाणी वाहतंय. तिकडे मागे जांभूळगावमध्ये ट्रॅफिक होती, तिकडे एक ट्रक पलटलं होतं, त्याच्यामुळे थोडंसं ट्रॅफिक जाम झालेलं होतं. मला वाटलं होतं की इकडे जाणाऱ्या गाड्या खूप आहेत आणि त्यामुळे ट्रॅफिक जाम झालेलं असेल, पण असं काही नाही आहे. इकडे आता पूर्ण रस्ता क्लिअर आहे. वा, हायवेपासून फक्त 5 ते 10 किलोमीटर मी मध्ये आलो आहे. एकदम जे काही सीन आहे ते सीनच चेंज होऊन गेला पूर्ण. इकडे पूर्णच्या पूर्ण ग्रीनरी आहे. ए डाकीज बॉय, तिकडे मागे महिंद्रा कंपनी होती, मला वाटतं त्या कंपनीमुळे हे इकडे एवढे ट्रक वगैरे आहेत.
आतापर्यंत तर रस्ता एकदम छान आहे, छान वाटतोय. पुढे पण असाच असायला हवा, म्हणजे आपण कमीत कमी वेळामध्ये तिकडे पोहोचून जाऊ. आणि सकाळपासून आता थोडं वातावरण क्लिअर वाटतंय. आता फक्त फक्त हवाच आहे. इथपर्यंत येईपर्यंत नुसता पाऊसच होता, पावसामध्येच भिजत यावं लागलं मला. इकडे अजून कंपन्या आहेत, मला वाटतं ह्या कुठला इंडस्ट्रियल एरिया आहे. लोक इकडे जॉबसाठी येत आहेत आणि मी इकडे <laughs> फिरण्यासाठी येतोय. इथे थोडासा खराब वाटतोय आता रस्ता, हळूच घेईल, लोकांच्या अंगावर पाणी उडेल. मला वाटतं खंडीला जाते वेळेस सर्वात आधी एक वॉटरफॉल आहे, तो म्हणजे तो Jagtap Waterfall. मी ऐकलं होतं तिकडे पेड एंट्री आहे आणि बॅचलर लोकांना तिकडे अलाउड नाही आहे. बघू ॲक्च्युअलमध्ये तिकडे काय सीन आहे. टाकवे गावामध्ये येऊन पोचलोय मी आता. मागे जांभूळ गाव होतं आणि आता इथे टाकवे गाव, त्यानंतर पुढे मी निघलोय पुण्यातून PCMCमधून. मला टोटल 55 किलोमीटर दाखवत होतं. त्यात येते वेळेस मी तळेगाव, त्यानंतर वडगाव, पुढे आल्यानंतर राईट टर्न घेतला त्या किगा आईस्क्रीमपासून, जे तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. त्यानंतर फर्स्ट गाव आलं होतं ते जांभूळगाव आणि आता आलेलं आहे टाकवे. इकडे येण्यासाठी अजून दुसरा कुठला रूट असेल तर ते मला माहिती नाही आहे. ठीक आहे, गावाकडे जसे रस्ते असतात तसा रस्ता आहे, कुठे चांगला आहे कुठे थोडाफार खराब आहे. आणि तुम्हाला माहिती असेल आपण ज्या स्पॉटला जातोय तिकडे पण असा एखादा स्पेसिफिक एकच स्पॉट नाही आहे, तिकडे पण खूप काही स्पॉट आहेत. आज माझ्याने जेवढं काही पॉसिबल होईल तेवढं मी कवर करेल आणि तुम्हाला दाखवेल. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा, तुम्हाला या साईडला कसे सीन आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. मग TVSची सेम गाडी होती, रोनिन काहीतरी होती वाटतं, सेम या गाडीसारखा कलर होता तिचा. <laughs> जसं जसं पुढे आलोय मी, इकडे तुम्ही सीन पहा, जिथे नजर जाईल तिकडे वॉटरफॉल आहेत आणि एकदम फुल भरून वाहत आहेत. वा, I hope तुम्हाला पुढचा सीन एकदम व्यवस्थित दिसत असेल. इकडे वॉटरफॉल आहे, तिकडे आहे, त्या साईडला आहे, समोर आहे एक्झॅक्ट, इकडे लेफ्ट साईडला. अरे बाप, हा लेफ्ट साईडचा तर किती मोठा आहे. आणि फायनली मी येऊन पोहोचलो आहे <laughs> वॉटरफॉलच्या गावामध्ये. <laughs> इकडे थांबून तुम्हाला मी दाखवतो एखादा स्पॉट. इथे वॉटरफॉल आहे, हा तर किती मस्त दिसतो, एकदम एक नंबर. वा भाई वा. इकडे लोक गाड्या पार्क करून गेलेले आहेत, खूप छान आहे. इथे वॉटरफॉल आहे, इथे आहे, समोरच्या साईडला आहे, झाडीमुळे दिसत नाहीये. सर्वच वॉटरफॉल एक नंबर आहेत. मी इथे न जाता मॅपवर जिकडे ज्या वॉटरफॉलचं लोकेशन टाकलेलं आहे तिकडे जातो. भाईची गाडी पंक्चर झाली वाटते. वा, फक्त इथून 100 मीटर मी समोर आलोय. काय वॉटरफॉल आहेत, अक्षरशः जिकडे नजर जाईल तिकडे वॉटरफॉल आहेत. इथे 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 थांबून दाखवतो मी तुम्हाला. इथे वॉटरफॉल आहे, इथे इथे, बापरे. प्रत्येक 100 मीटरवरती इकडे मोठे मोठे वॉटरफॉल पाहायला मिळतात. त्यातला हा एक. इथे मागे 3-4 होते वॉटरफॉल. आणि इथून पुढे परत मी जातोय. पुढे बघूया पुढे अजून किती वॉटरफॉल आपल्याला पाहायला मिळतात.
इकडे जागोजागी नाश्ता सेंटर पण आहेत. वा, पुढे काय सीन आहे. हा गाव संपल्यानंतर तुम्हाला सीन दिसेल. खूपच सुंदर सीन दिसतोय पुढे. हा, मी जो तुम्हाला सीन म्हणत होतो हा, बापरे, जिकडे नजर जाईल तिथे पूर्ण पूर्ण वॉटरफॉल आहे तिथे. मला वाटलं नव्हतं की पुण्याच्या जवळ ही पण अशी एवढी सुंदर जागा असेल म्हणून. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 वॉटरफॉल आहेत एकाच्या बाजूला एक एक. ही जागा खरंच खूप सुंदर आहे, खूप खूपच आवडलं मला हे खूप. इकडे लोक मासे पकडायला आलेत वाटतं.
आणि या स्पॉटवरती थांबण्यामागचं रिझन म्हणजे या स्पॉटवरून आपल्याला एक लाईनमध्ये 7 मोठमोठे वॉटरफॉल पाहायला मिळतात. तुम्हाला वरती दिसत असेल, जवळपास 3 वॉटरफॉल इथून दिसतात आणि जेव्हा मी गाडी थांबवणार आहे तिथून माझ्या लेफ्ट साईडला बाकीचे 4 वॉटरफॉल पाहायला मिळतात. इथे मी जाते वेळेस मला इथे मध्येच हा वॉटरफॉल पाहायला मिळाला. हा पण असा स्टेपमध्ये वॉटरफॉल आहे. इकडे पण लोक जात होते, पण मी इथे न जाता पुढे जाणार आहे.
इकडे गाडी पार्क केली आणि गाडी पार्क करून फक्त पार्किंग पासून मी 100 मीटर आतमध्ये गेल्यानंतर इकडे वरच्या साईडला तुम्हाला एकदम वरून कोसळणारा वॉटरफॉल पाहायला मिळतो. मी इमॅजिन पण केलं नव्हता की हा जो खंडीगावचा एरिया आहे ना, हा एवढा सुंदर असेल म्हणून. याआधी मी इकडे कधीच आलेलो नाहीये आणि मला माहिती पण नव्हतं.
रस्ता थोडासा स्लिपरी वाटतो इकडे, पूर्ण माती आहे, पण एंड सीन नक्कीच खूप भारी असणार आहे, खूप भारी. इकडे तुम्हाला मी आता दाखवून देतो इथून हा जो वॉटरफॉल दिसतोय, वा भाई वा. आणि इकडे शेती आहे पूर्ण.
मित्रांनो, इथे वॉटरफॉलमध्ये ब्लॉग बनवणं शक्य होणार नाही, त्यामुळे मी हा माझा ब्लॉग इथेच थांबवतोय. तुम्हाला हा खंडीचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही ऑलरेडी खंडी व्हिजिट केली असेल तर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता तेही मला नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.